मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त दहिवडी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा नीलम अतुल जाधव यांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली दहिवडी येथील विठोबाचा माळ नावाच्या परिसरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला. यावेळी सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, माण पंचायत समितीचे माजी सभापती अतुल जाधव, संचालक विजय जाधव, नगरसेविका सुरेखा पखाले, नगर नगरसेवक रुपेश मोरे, बाळासाहेब सावंत, नगरसेवक लक्ष्मण जाधव, संदीप जाधव, ज्योतिराम जगदाळे, मुख्याधिकारी संदीप घारगे, सोमनाथ भोसले, सुभाष खाडे, सुधीर जाधव यांच्यासह नगरपंचायतीचा कर्मचारी वर्ग उपस्थित होता. त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दहिवडी नंबर एक या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि खाऊ वाटप केला. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर अनपेक्षितपणे मिळालेल्या या उपहाराने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव उमटले. यावेळी मुख्याध्यापक सागर जाधव यांनी प्रास्ताविक केलं. नगराध्यक्षा नीलम जाधव यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा दिल्या. सर्व इतर शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.